सौ तृप्ती हिम्मत पाटील कुची पंचायत समिती गटातून प्रस्थापितांच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज. या प्रस्थापित लोकांनी जे विस्थापित मायबाप जनतेच्या चेहऱ्यावरचं हास्य हिसकावून घेतलं आहे, ते हास्य पुन्हा मायबाप जनतेला मिळवून देणं हेच आमचं व्हिजन असणार. Himmatrao Patil. City India news, Kavathe Mahankal तालुका प्रतिनिधी शिवानंद घाडगे. संपर्क क्रमांक शहाण्णव पासष्ट शहाण्णव पासष्ट दहा वीस सहासष्ट.
तृप्ती हिम्मतराव पाटील. अं, मी कुच्ची पंचायत समिती गणामधून निवडणुकीसाठी अं, निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. अं, तसेच अं, गोरगरीब सामान्य जनतेच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा मी प्रय प- एक प्रयत्न करीन.
पंचायत समिती गणातून तुमची पत्नीला तुम्ही उभं करणार आहात, आपला विकासाचा अजेंडा काय असेल?
कुच्ची पंचायत समिती गणामधून मी माझी पत्नी सौ तृप्ती हिम्मतराव पाटील यांना निवडणुकीसाठी उमेदवारी म्हणून अर्ज काही दिवसात आता प्रोसेस चालू झालेली आहे, अर्ज भरणार आहे. तर आमचं व्हिजन हेच असणार आहे की या प्रस्थापित लोकांनी या विस्थापित मायबाप जनतेवर जनतेच्या चेहऱ्यावरचं जे हास्य काढून घेतलेलं आहे हे हास्य पुन्हा हे मायबाप जनतेच्या चेहऱ्यावरचं दिसलं पाहिजे, हेच आमचं विजन असणार आहे. सर्वसामान्य मायबाप जनता ही सुखी समाधानानं आणि मानानं सन्मानानं आणि किमतीनं जगली पाहिजे, हेच आमचं सर्वात मोठं व्हिजन असणार.
सध्या जो मतदारसंघामध्ये विकासाचा जो टक्के आहे तो कमी झालेला आहे का वाढला आहे असं वाटतं आपल्याला?
हां, नाही, आत्ता या कुच्ची पंचायत समिती गणामध्ये प्रस्थापिताने जो विकासाचा मुद्दा मांडला तो म्हणजे आम्ही काहीतरी केलं आहे, केवळ आणि केवळ ह्यांनी स्वतःची घरं भरणे आणि आपल्या घराचं नाव कसं मोठं करता येईल. बाप गेला की पोरगा येतोय, पोरगा गेला की नातू येतोय, घरातल्या आणि कोणतर भावाचा मुलगा येतोय, हे या घराण्यांना टिकवायचं आहे. मायबाप जनतेचं यांना काहीही देणं घेणं नाही. त्यासाठी आम्ही या कुच्ची पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवतोय, तेही मायबाप जनतेच्या हितासाठी. आत्ता यांना या मायबाप जनतेचं काहीही देणं नाही घेणं नाही अशी अवस्था निर्माण झालेली आहे. सगळीकडं एक मशान शांतता या मतदारसंघात ह्या प्रस्थापित लोकांनी आणलेली आहे आणि त्यासाठी ही निवडणूक मायबाप जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि इथला सर्वसामान्य शेतकरी उन्हातान्हात राबतोय, इथल्या शेतीशी झगडतोय, पण या प्रस्थापित लोकांना याचं काही भान राहिलेलं नाही. यांना फक्त आपलं घर मोठं करणे, घरातील लोकशाही पूर्ण संपवलेली आहे या कुच्ची गणातली आणि प्रस्थापितांच्या विरुद्ध ही हुकुमशाही या मायबाप जनतेच्या विरुद्ध यांनी चालवलेली आहे. हे या कुच्ची गणातील मायबाप जनता ही हुकुमशाही मोडीत काढून येणाऱ्या थोड्या दिवसाच्या मतदानाच्या रूपानं ही पूर्ण मायबाप जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
कुच्ची गणाच्या विकासासाठी आपलं काय म्हणजे योजना वगैरे काय आपल्या मनात आहेत काय?
हो आहेत. या कुच्ची पंचायत समिती गणामधील सर्व गावांच्यासाठी आम्ही शाळेसाठी वेगळा उपक्रम लाव राबवतोय. इथल्या अंगणवाडीच्या मुलांच्यासाठी वेगळा उपक्रम राबवतोय. तसेच इथल्या मायबाप शेतकऱ्यांच्यासाठीही आम्ही वेगळा उपक्रम राबवणार आहोत. इथल्या ज्या स्थानिकच्या व्यापार मार्केटच्या बाजारपेठ आहे त्यांच्यासाठी, व्यापाऱ्यांच्यासाठीही आम्ही वेगळ्या सुविधा राबवणार आहोत. एक असं चांगलं व्हिजन आम्ही या मायबाप जनतेच्या समोर आणलं आहे आणि ते या लोकांना मान आत्मसात करतील. इथली मायबाप जनता ही आत्मसात करेल एवढं चांगल्या पद्धतीचं व्हिजन आम्ही आणलेलं आहे. आणि ही हुकुमशाही ही मायबाप जनता मोडीत काढून एक उद्याची नवीन पहाट निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या गटातून तुम्ही अर्ज भरणार ते सांगितलंच नाही.
आम्ही आत्ता कुच्ची पंच कवठेमहांकाळ तालुक्यातील पंचायत समिती गणामधून, कुच्ची पंचायत समिती गणामधून
कोणत्या पक्षाच्या किंवा कोणत्या गटाच्या किंवा कोणत्या नेत्याच्या अंडर?
आम्ही आत्ता कवठेमहांकाळ पंचायत समितीसाठी अजितराव घोरपडे असतील, संजय काका यांच्या गटातून आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि मायबाप जनता आमच्यावर विश्वास दाखवेल हे मात्र नक्की आहे.
या ज्या काही महिला आहेत, त्या महिला म्हणजे अंगणवाडीची मुलं आहेत किंवा प्राथमिक अ, शाळेतील मुलांच्या अडचणी आहेत, अ, शाळेतील खाऊ वेळेवर येतो का, त्यांच्या स्वच्छतागृह स्वच्छ आहे का, या सगळ्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.